T20 world cup 2024 स्पर्धेत टीम इंडियाची विजयी घोडदौड सुरू आहे. विजेतेपद फक्त एक विजय दूर असले तरी विराट कोहलीच्या फोर्मची चिंता सगळ्यांना सतावत आहे. या परिस्थितीमध्ये कॅप्टन रोहित शर्माने विराट कोहलीबद्दल कोणता मोठा निर्णय घेतला, त्याचबरोबर टी20 विश्वचषकाच्या 17 वर्षांच्या इतिहासात असे पहिल्यांदाच काय घडत आहे आणि तब्बल इतक्या वर्षांनंतर विश्वचषक स्पर्धेतील फायनलमध्ये पोहोचल्यानंतर टीम इंडियाला नेमकी कोणती भीती सतावत आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. टी20 वर्ल्ड कप स्पर्धेच्या पहिल्या सामन्यापासून विराट कोहलीला सूर गवसलेला नाही. त्याचा अनुभव पाहता त्याच्यावर वारंवार विश्वास टाकला जात आहे. टी20 विश्वचषक स्पर्धेतील आतापर्यंत खेळलेल्या 7 सामन्यांमध्ये विराट कोहलीने आतापर्यंत फक्त 77 धावा केलेल्या आहेत. त्याच्या संघात असणे किती फायदेशीर आहे अशी चर्चा सुरू असतानाच विराट कोहलीच्या एकूण फॉर्मवर आणि शेवटच्या फायनल सामन्यात त्याचे स्थान असेल की नाही याबद्दल कॅप्टन रोहित शर्माने मोठे वक्तव्य केले आहे. विराट कोहली एक क्लास प्लेयर आहे. त्याचा खेळ आणि त्याचे महत्त्व आम्हाला माहिती आहे. फॉर्म ही समस्या ठरू शकत नाही, त्यामुळे आम्ही फायनलमध्येही त्याच्या पाठीशी आहोत असे सांगत विराट कोहलीची पाठराखण केली आहे. म्हणजेच विराट कोहली अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध प्लेइंग 11मध्ये असेल यात शंका नाही. त्याचबरोबर टी20 विश्वचषकाच्या आत्तापर्यंतच्या 17 वर्षांच्या इतिहासात बघायचे म्हटले तर एक गोष्ट यावेळी पहिल्यांदाच घडत आहे. टी20 विश्वचषक स्पर्धेची ही 9वी आवृत्ती आहे, परंतु मागील 8 आवृत्त्यांमध्ये कोणत्याही संघाने अपराजित राहून विजेतेपद पटकावले नाही. म्हणजेच आतापर्यंत विश्वचषकातील सर्व सामने जिंकत फायनलमध्ये प्रवेश केलेल्या संघाने विजेतेपद पटकावले नाही. पण यावेळी मात्र फायनलमध्ये पोहोचलेले दोन्ही संघ सर्वच्या सर्व सामने जिंकले आहेत. त्यामुळे अंतिम फेरीत एका संघाला पराभवाचा सामना करावा लागेल आणि एक संघ अपराजित राहून विजेतेपदावर कब्जा करेल आणि सर्व सामने जिंकत विजेतेपदही जिंकणारा पहिला असा संघ ठरेल. टीम इंडियाने 23 जून 2013 रोजी ICC champion trophy जिंकली होती. तिथपासून टीम इंडियाला तब्बल 11 एकदाही ICC trophy जिंकता आलेली नाही. या 11 वर्षांमध्ये भारतीय संघाने 5 वेळा ICC स्पर्धेची अंतिम फेरी गाठली होती, पण शेवटी पदरी निराशाच पडली. त्यामुळे यावेळी मागील सगळ्या जखमा भरून काढता येतील का, परत पराभवाचा सामना करावा लागेल याची भीती भारतीय संघाला आहे. यावेळी मागील पराभव विसरून संपूर्ण देशाला आणि देशातील क्रिकेटप्रेमींना विजयाची एक सुवर्ण भेट देण्याची संधी रोहित शर्माकडे आहे. तर तुम्हाला काय वाटते, खरंच भारतीय संघ ट्रॉफीवरती स्वतःचे नाव कोरणार का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.